नमस्कार मंडळी, मी प्रोफेसर डॉक्टर विमुक्ता राजे आपल्यासाठी एक कोर्स घेऊन येत आहोत. त्याचं नाव आहे संत साहित्याची कालातीतता. म्हणजे काय, तर संत साहित्य हा खरं तर आपला सांस्कृतिक त्याचबरोबर सामाजिक असा ठेवा आहे आणि हा जो ठेवा आहे तो जतन केला जातोय तो परंपरागत पद्धतीनं. पण मग ह्या संत साहित्याची प्रस्तुतता आजच्या काळात त्याचा खरोखरच काही उपयोग आहे का हो? हा प्रश्न मनाला पडतो आणि त्याच क्षणी जेव्हा त्याचा प्रश्न पडतो त्याच क्षणी तिथे उत्तर असतं, हो, आजही संत साहित्य, संतांचं चरित्र, संतांचं कार्य हे पुन्हा पुन्हा आपल्याला ऐकावंसं वाटतं, वाचावंसं वाटतं, समजून घ्यावंसं वाटतं. यातच त्या संत साहित्याची कालातीतता दडलेली आहे. मंडळी, आपल्याकडे म्हणतात बघा, जुनं ते सोनं. मग आपल्याकडचं जे संत पंचक आहे, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम आणि समर्थ रामदास, ह्या संत पंचकाचं चरित्र, त्यांचं साहित्यिक कार्य आणि त्याचबरोबर त्यांनी त्या त्या काळात केलेलं जे काही सामाजिक कार्य होतं ते आजही आपल्याला तितकंच उपयुक्त ठरतं. संतांनी सांगितलेली एक सामाजिक समानता आहे, काही महत्त्वाची मूल्य आहेत की हिंसा करू नका, खरं बोला, नम्रपणानं वागा, तसंच सकारात्मकतेची ऊर्जेची खाण म्हणून आपलं संत साहित्य आहे. संतांचे अभंग आहेत, नाथांनी रचलेली चरित्र आहेत, रामायण आहेत, कृष्ण भक्ती कशी करावी, विठ्ठलाच्या चरणी लीन कसं व्हावं हे सगळी मंडळी सांगतात. आणि त्याच वेळेला समर्थ रामदास श्रीरामाचं तेज, श्रीरामाची काळाची गरज हेही आपल्याला सांगतात. सो ह्या कोर्समध्ये आम्ही आपल्यासाठी हेच सगळं घेऊन आलो आहोत, तेव्हा जरूर ह्या गोष्टीचा, ह्या कोर्सचा नक्की लाभ घ्या. धन्यवाद.
मी डॉक्टर राधिका पारसनीस गुप्ते. संत साहित्यातील कालातीता या विषयावर आपण बोलणार आहोत. संत साहित्यात हटयोग, ज्ञानयोग, कर्मयोग, ज्ञानयोग अशा या सर्व गोष्टी आहेत. नाथ संप्रदाय, महानुभाव संप्रदाय, वारकरी संप्रदाय, समर्थ संप्रदाय या सर्व संप्रदायांमध्ये या सगळ्या ज्ञानाचा खजिना ओतप्रोत भरलेला आहे. आणि म्हणून सामाजिक समता, राष्ट्रीय समता, माणसाचं प्रबोधन हे या संत साहित्यात सांगितलेलं आहे. माणसाचं मन हे इतकं चंचल आहे की या चंचल मनाला कसं काबूत ठेवायचं, जीवन कसं जगायचं आणि आनंदाने पुढे कसं जायचं हे या संत साहित्यात सांगितलेलं आहे. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असं सांगितलंय ते उगाच नाही. आणि म्हणून आजही या संतांचं महत्त्व अबाधित आहे. आणि म्हणून या संतांचं, त्यांच्या वाङ्मयाचं, त्यांच्या विचारांचं, त्यांच्या तत्त्वज्ञानाचा विचार आपण करणार आहोत. जरूर या आणि त्याच्यातला आनंद घ्या.